काय कसं काय, बरं आहे, मजेत?
Thank you. टाळ्या ये <laughs> गुड गर्ल. विहाच्या डॅडींना सॉरी हा, photoshoot च्या वेळेला आम्हाला हसायचं नसतं, झोप येते, आम्ही वळवळ करतो. हो हो, तुला कळलं ना आता. <laughs> पिंपळाच्या पानाचं झाड देखील करायचं होतं ॲक्च्युली साईडने, पण तेवढी पानं विशूने आणली नव्हती. इसको कहते हैं जुगाड. तर मी म्हटलं त्या पिंपळाच्या पानाचा आता प्लीज ते क्रेडिट घेऊ नको, ते मी हे केलं. काय डॅडी बोलते काहीतरीच केलंय ते, काहीतरीच केलंय बोलतोय डॅडी. बुबू
बुबू कुठे गेली? बुबू कुठे रे? आ वाघोबा.
छान छान छान. आमची विहा बघा कशी गोरी गोरी पान. Hello everyone, yes hello everyone, पुन्हा एकदा तुमचं खूप स्वागत आहे आमच्या youtube चॅनलवरती. तर थंबनेल बघून तुम्ही आला असाल आणि तर तुम्हाला कळलंच असेल photoshoot साठी आहे हा व्लॉग. आमची विहा या महिन्यात झाली आहे सेवन मंथची. बुबू ए बघ कोण आहे? नो नो बुबू बुबू थोडा वेळ दे ना मला हेअर सोडून, थोडा वेळ देला. मजा येते माझ्या बुबूला, मजा येते. हो हो हो. तर ऑक्टोबर महिन्यात आमची विहा झाली आहे सात महिन्याची आणि ऑक्टोबर महिना म्हटलं की चौदा ऑक्टोबर धम्मचक्र प्रवर्तन दिन, तर त्याच निमित्ताने आम्ही दीक्षाभूमीची theme ठेवलेली आहे आणि त्याच्याच रिलेटेड आम्हाला काही भोबला ना बुबू <laughs> नो, यासाठी मला हेअर ओपन ठेवता येत नाही, असंच असतं, बट कधी कधी ठेवते मी म्हणजे बुबू. तर येस, video मी कंटिन्यू करते. तर दीक्षाभूमीची theme मी ठेवली आहे, त्याचंच आम्ही photoshoot करणार आहोत. आणि ही झोपलेली, आमची मॅडम झोपलेली तोपर्यंत विशू आणि मी बाहेर हॉलमध्ये सर्व सेटअप रेडी करत होतो, कारण ते तांदळाने खूप बारीक काम करायचं होतं. पण तेवढ्यात आमच्या मॅडम उठल्या, तर मी आली आणि I am damn sure तिच्या डॅडीने काही केलं नसणार, तिच्या डॅडी टी व्ही बघत बसली असणार, है ना बुबू? तर आपल्याला जाऊन कंटिन्यू करायचं आहे. वाजलेत पावणे सहा, तर आम्ही जाऊन बनवतो, बघूया ते कधी बनवून होतं, कधी बनवून होतं. हां, आत्ताच आत्ताच उठलोय आपण, आताच उठलोय. आमचं आमचं बाळ एक नवीन काहीतरी शिकलंय, तुम्हाला दाखवते. बुबू टाळ्या वाजव, टाळ्या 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 टाळ्या, ये टाळ्या वाजव, टाळ्या. विहा कशी वाजवते माझ्या बुबलू, टाळ्या वाजवते. असं असते, एक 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 टप्पा मी पार करते आणि आमचं बाळ आम्हाला खुश करते, काय ना काय रोज नवीन काय ना काहीतरी करून.
मज्जा येते आम्हाला, मज्जा येते, मज्जा येते. चला आपण बघूया, आपण बघूया. डॅ हा बेबे टाळ्या कशी वाजवते विहा? विहा टाळ्या कशी वाजवते? टाळ्या टाळ्या टा दोन्ही हाताने, दोन्ही हाताने बघू, दोन्ही हाताने टाळ्या टाळ्या टाळ्या. ये <laughs> गुड गर्ल, गुड गर्ल. हा हा. बघितलं बघितलं आम्हाला किती टाळ्या वाजवल्या येतात. <laughs> तर चला अंधार पडायला लागलाय, आपण पटकन photoshoot ची तयारी करून घेऊया. चला video मी कंटिन्यू करते. Oh my god, oh my god, मी ऑडियन्सना बोलले I am damn sure विहाचे daddy movie बघताय तर तो काय करत नसेल. बाप रे. ओ विहाचे डॅडी, झोप आली तुम्हाला? झोप आली? विहाच्या डॅडींना सॉरी हा, विहाच्या डॅडींना सॉरी. आम्ही आमच्या व्ह्युअर्सना, ऑडियन्सना आम्ही बोललो की विहाचे डॅडी काय करत नसेल. ओ पण असं नाही हा, आमचे विहाच्या डॅडींनी ऑलमोस्ट अर्धं काम आमचं इझी केलं. मला वाटलं तू मूवी बघत बस, <laughs> मला वाटलं तू मूवीज बघत बसला असशील आता. पण प्लीज हा, असं नाही की सर्व तू केले बाबी, ते घुमट वगैरे वरचं मी बनवलंय. हा
ते ते तू तू एक लाईन मारून गेलीस, एक लाईन वरची मी केलं, सर्कल मी काढलं, हे केलेलं नाही, तसं नाही, असं असं करून गेली.
<laughs> प्लीजच मी हा
परत छोट छोट सर्कल, हे सर्कल, हे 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 कोण केलं?
मी केलं, मी दिसतंय बघ व्ह्युअर्सना कोणी कर कोण करतंय.
हा, मी केलं. वा रे वा, हो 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 हो.
तर येस, नाही मी केलेलं, आम्ही दोघांनी मिळून केलेलं, बट मला नाही आवडलं थोडंसं म्हणून मी परत चेंजेस केले आणि तेवढ्यात माझं बाळ उठलं. पण विहाच्या डॅडींनी सर्व ते केलं. Thank you, thank you. आता आमचं बाळ परत झोपायच्या आधी आम्हाला पटकन photoshoot करायचं आहे. बाबू थोडा वेळ थांबा, आत्ताच आपण उठलो, लगेच नाही झोपायचं. तर आम्ही मस्त व्हाईट ड्रेस वगैरे घातलाय, बघूया. विहा इकडे बघ, हा गुगलू, बघूया photo काढून देते की नाही. तो खूप स्ट्रगल असतो आमचा photoshoot च्या वेळेला, आम्हाला हसायचं नसतं, झोप येते, आम्ही वळवळ करतो. हो हो तुला कळलं ना आता. <laughs> येस बघूया आपण कुठे. ऑलमोस्ट डन आहे. तर कसं वाटतंय नक्की सांगा. आणि ह्याच्यामध्ये खरंच माझ्यापेक्षा जास्त मेहनत विहाच्या डॅडीनी केली आहे. मला तरी फार आवडलं आहे. तुम्हाला कसं वाटतं व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. Thank you.
काय कसं काय, बरं आहे, मजेत.
एकदम मजेत आहेत. आपले ब्लॉग बघतात म्हटलं मजेत आहेत.
मी लय थकलोय, मला पाहिजे चहा, पण मॅडमचा photoshoot आहे त्याच्यावर थांबलो आता बघू.
माझं photoshoot आहे की विहाचं photoshoot आहे?
मग तेच ना, टायमिंग तर तोच ठेवलाय ना.
येस, किती दमलाय बिचारा, पण खरंच खूप छान सेटअप रेडी केलं. मी फक्त मगाशी दीक्षाभूमीचं दाखवलं.
हम्म.
आता मी मला पिंपळाच्या पानाचं झाड देखील करायचं होतं ॲक्च्युली साईडने, पण तेवढी पानं विशूने आणली नव्हती. इसको कहते हैं जुगाड. तर मी म्हटलं त्या पिंपळाच्या पानाचा आता प्लीज ते क्रेडिट घेऊ नको, ते मी हे केलं. मी म्हटलं त्याचा आपण सात नंबर काढूया, कारण सातव्या महिन्याचं photoshoot आहे ना, तर सात काढायचंच आहे. तर म्हटलं तसं करूया. तर मी दाखवते बाकीचं पण सेटअप विशूने काय काय केले ते. तोपर्यंत माझी विहा बघा कशी नटून थटून आहे. <laughs> कशी दिसते माझी विहा, कशी दिसते?
काहीतरीच केले ते.
काहीतरीच केलंय. <laughs> मी काढते पण तोपर्यंत दाखवते मी. काय डॅडी बोलते काहीतरीच केलंय ते, हा काहीतरीच केलंय बोलतोय डॅडी. बुबू हा हा चला आपण दाखवूया तुझ्या photoshoot साठी काय काय केलंय. हा हे बघा, आम्ही सात नंबर असा पिंपळाच्या पानाने केला. त्यानंतर मस्त मूर्ती ठेवली आहे, इथे पुस्तक ठेवलंय बुद्ध आणि त्यांचा धम्म, तिथे माता रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची फ्रेम आहे आणि मस्त दीक्षाभूमी.
आणि इथे नवरा आहे.
येस, आणि इथे माझा नवरा.
हम्म.
<laughs> हो हो, the the art and the artist.
मी शिल्पकार आहे एवढ्याचा. हम्म. आठ.
Thank you,
बघा किती छान, किती छान.
I love you, thank you, thank you so much. खूप छान केलं आहे विहाने. फक्त आता पटकन त्या तांदळाचं <laughs> हे करून आ
आता खिचडी बनवते त्याची. ठीक आहे, आता तुम्ही मला तांदूळ दिले, मी त्याची खिचडी बनवणारच
है ना.
आहे ना शनू?
काय बोलतोय डॅडी, तू खिचडी बनवणार तांदळाची? हा विहा, हो
खिचडी बनवायची.
नो नो
photo काढता काय? आ? दोन दोन तास लावता काय? आता दाखवते तुमचं आठ आठ का नौ कर देंगे हम, है ना बाबू?
नो नो बुबू बुबू एक photo, बुबू फक्त एक photo, फक्त एक photo, एक photo.
No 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 no,
टाळ्या वाजव, टाळ्या टाळ्या वाजव.
आम्ही फक्त पलटी मारने की देर है, सब तांदूळ आलटी पलटी.
नाही नाही बुबू बुबू टाळ्या वाजव, टाळ्या.
आ.
बुबू टाळ्या वाजव, टाळ्या टाळ्या वाजव. हा <laughs> बुक हातात आहे बोलून.
ई.
चला चला बुबू, फक्त एकच photo काढून दे. हा एकच photo काढून दे,
हा.
एकच photo,
माझा वाघोबा, ये माझा वाघोबा, वाघोबा वाघोबा.
एकच photo, एकच photo. थांब मी एक त्या असा नॉर्मल photo काढते, ती हे करायच्या आधी. बुबू किती मस्त photo काढला, किती.
मग टाळ्या टाळ्या.
हा टाळ्या वाजव, टाळ्या वाजव. हा किती छान photo काढून दिला बुबूने. एकच,
डॅडा का डॅडा का सुनोगे तो ऐश करोगे.
येस येस, एकच आम्ही photo काढला, पण खूप छान photo काढलाय.
ये लो.
बघू आता अजून photo काढून देते का. बुबू ए बुबू, विहा विहा,
मला नंतर नंतर मला क्रॉप हे बघ, हे बघ, हे बघ, हे छोटे छोटे भंतेजी, हे बघ, छोटे छोटे भंतेजी, छोटे छोटे भंतेजी, हे बघ, हे घे, हे घे, हे घे.
आम्ही photo काढून घेतो आधी, बघूया.
हा नो, छोटे भंतेजी नको, हे घे. बुबू कुठे गेली? बुबू कुठे रे? आ वाघोबा, वाघोबा कसा ओरडतो? आ बरं बरं, टाळ्या टाळ्या. हा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Viha, happy birthday to you. ये
I love you. हा, टाळ्या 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 टाळ्या.
हा, टाळ्या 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 टाळ्या. बुद्धम नमामी कशी करायची?
ये बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
बुद्धम नमामी. बुद्धम नमामी, धम्मं नमामी, संघम नमामी.
छान छान छान. आमची विहा बघा कशी गोरी गोरी पान. तर विहाने खूप छान पैकी आम्हाला photoshoot करून दिले आणि मस्त पहिलाच एक photo मला खूप आवडलाय, जे मी व्हिडिओच्या एंडला सर्व photo जे असतील ते ॲड करेल. हा, विहाच्या डॅडींची मेहनत. हो हो हो, येस
फर्स्ट photo जे बोललीस त्याच्यात सांगतोय.
येस येस. त्यानेच मला आयडिया दिली की मी तिला बसवतो, ती आता बसायला लागली आहे थोडीफार. अं, मग तो बोलला बसून काढूया, मी म्हटलं ठीक आहे. तर येस, चला ओ विहाचे डॅडी, या पटकन आपण बाय बाय करूया, बाय बाय करूया.
Bye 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 bye
चलो तर thank you for watching. One two three, bye bye.
bye bye.
<laughs>